चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कवठेसार नदीपात्रात पोत्यात बांधून टाकलेल्या वृद्धेच्या खुनाचा छडा, चंदूरमध्ये पैशासाठी मावशीचा केला खून, दोघांना अटक, शिताफीने केला गुन्हा उघड. कवठेसार तालुका शिरोळ येथील वारणा नदीपात्रात पोत्यात बांधून टाकलेल्या वृद्धेचा खुनाचा छडा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने लावला. जरीना बेगम मोहम्मद युसुफ खान, वय चौसष्ट, राहणार नागपाडा, मुंबई, मूळ नाव शिवाली राठोड, राहणार बागलकोट, कर्नाटक असे त्यांचे नाव आहे. त्यांच्या बहिणीच्या मुलानेच मित्राच्या साहाय्याने पैशाच्या कारणावरून खून केल्याचे स्पष्ट झाल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी बहिणीचा मुलगा प्रकाश सोमाप्पा चव्हाण, वय सदतीस, राहणार चंदूर, तालुका हातकणंगले व राजू वालाप्पा नायक, वय छत्तीस, राहणार आसरानगर, इचलकरंजी यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी दिलेली माहिती अशी, कवठेसार येथे वारणेच्या पात्रात एकवीस जूनला पोत्यात बांधलेल्या अवस्थेतील वृद्धेचा मृतदेह मिळाला होता. मृताची ओळख पटविणे आव्हान होते. जयसिंगपूर पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली. जरीना याचा प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर त्या पतीसमवेत नागपाडा येथे वास्तव्यास होत्या. त्यांच्या पतीचे अडीच वर्षांपूर्वी निधन झाले. त्यांच्या मालकीच्या खोलीसाठी नातेवाईकांकडून त्रास दिला जात होता. मूलबाळ नसल्याने तसेच आई-वडिलांचेही निधन झाल्याने बेगम यांनी बहिणीचा मुलगा प्रकाश चव्हाण याला या त्रासाची माहिती दिली. त्यानंतर प्रकाशच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी मुंबई येथील पतीच्या नावे असलेली खो खोली अठ्ठावीस लाख रुपयांना विकली. त्या वर्षापासून चंदूर येथील बहिणीचा मुलगा प्रकाश यांच्याकडे त्या वास्तव्यास होत्या. त्यांना त्वचाविकार होता. त्यांच्याकडे खोली विक्रीतून आलेले पैसे होते. त्यांना ठार मारले तर त्यांचा त्रासातून सुटका कमी होईल आणि पैसे मिळतील या उद्देशाने प्रकाशने अकरा जून दोन हजार चोवीस रोजी रात्री त्यांना झोपेच्या चार गोळ्या दिल्या. त्यानंतर त्यांचा गळा आवळून खून केला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रकाशने मित्र राजू नाईकच्या मदतीने बारदानच्या पोत्यात मृतदेह घातला आणि मोटारसायकलवरून कुंभोज ते दुधगाव जाणाऱ्या मार्गावरील वारणा नदीपात्रात आणून टाकला. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, उपनिरीक्षक शेष मोरे, उपनिरीक्षक अतिश म्हेत्रे यांच्यासह पथकाने तपास केला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.